नमस्कार. उद्या होणाऱ्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेकरिता महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षक बांधवांना पहिल्यांदा आमच्या ज्ञानसंस्कार अकॅडमीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. आपण शिक्षक होणार, आपल्याला भविष्यकाळामध्ये आदर्श शिक्षक बनायचं आहे आणि या आदर्श शिक्षक बनण्याकरता जो अडथळा येणार होता तो म्हणजे TET परीक्षेचा, आणि हा अडथळा दूर करण्यासाठी आपण सारेजण सज्ज झालात. निश्चितच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यशाची पायरी गाठायची असेल तर उद्याच्या TET परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करावं लागणार आहे. फक्त आपल्याला ती पात्रता परीक्षा आहे आणि या पात्रता परीक्षेला पात्र झालात तर तुम्ही निश्चितच एक भावी शिक्षक बनणार आहात. आणि या भावी शिक्षक बनणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांना आमच्या अकॅडमीच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतोय आणि थांबतोय. धन्यवाद.